नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक चार हजार त्रेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.